नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहोत. तर आज मार्केटमध्ये टोमॅटोची आवक जेमतेमच दिसली. तर आज एक नंबर माल काय विकला, दोन नंबर माल काय विकला, तर तीन नंबर क्वालिटीचा माल काय विकला हे आज आपण पाहणार आहोत. तर साऊ, त्याचबरोबर आर्यमान, त्याचबरोबर बासष्ट बेचाळीस ह्या व्हरायट्या कशा विकल्या हे आज आपण काही शेतकरी बंधू त्याचबरोबर व्यापारी बंधूंकडून पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला आजची मार्केटची परिस्थिती काय आहे, कुठला माल कसा विकला आहे हे आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओवर तर थांबून राहा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करू, काय बाजार आहे ते पाहू.
आम्ही आलो साकूर मांडवा दरेवाडी,
साकूर मांडवा दरेवाडी कोणत्या तालुक्यात आहे?
संगमनेर तालुका, शेवटचं टॉप.
संगमनेरचा म्हणजे शेवटचं टोकी. अं, किती वेळा जाळ्या आणल्या होत्या आज मार्केटला?
आज आमच्या टेम्पोमध्ये दीडशे जाळ्या होत्या.
दीडशे जाळ्या. अं, कोणती व्हरायटी?
त्यामध्ये आर्यमानच्या होत्या पंचवीस तीस कॅरेट, ते गेल्या सहाशे तीस रुपये.
हां हां
आणि अं, जे बासष्ट बेचाळीस होतं नवीन चालू आहे विना विदाऊट क्रॅच, म्हणजे सुपर माल होता तो पाचशे पंचवीस रुपयांनी आज मार्केट निघाले संगमनेरमध्ये.
हां हां आणि गोल्टी माल?
अं, गोल्टी माल अं, दीडशे ते शंभर क्रॅच पडेल माल जातो साधारण.
मीडियम माल?
मीडियम माल जातो तीनशे साडेतीनशे रुपये.
तीनशे साडेतीनशे रुपये. सध्या टोमॅटोची परिस्थिती कशी शेतात?
सध्या शेतामध्ये तसं अवघडच परिस्थिती आहे. पाऊस जर थांबला नाही तर पूर्णपणे खराब होण्याची शक्यता आहे.
ग्रेडिंग केल्यानंतर किती माल खराब नाही तो शंभर जाळी मागं?
शंभर जाळी मागे साधारणतः सात आठ कॅरेट तरी आता सध्या निघताय, पण अजून वाढण्याची शक्यता आहे.
सात आठ कॅरेट वाढण्याची शक्यता आहे. सध्या टोमॅटोची झाडाची परिस्थिती कशी शेतात?
अं, आता सध्या तरी उत्तम आहे, परंतु पाऊस जर चालला तर मग शंभर टक्के खराब होण्याची शक्यता आहे.
एकरी उत्पादन काय निघू राहिले सध्या? काही ॲव्हरेज निघाले काही?
अं, एकरी साधारणतः आवरेज नाही, आता सुरुवात आहे आमची, त्यामुळं दुसरा तिसरा तोडा आहे.
सुरुवातच आहे. किती तोडा आहे? दुसरा
साधारणतः एकरा एकरामध्ये पन्नास साठचा ॲव्हरेज निघलाय दुसऱ्या तोड्यात.
दुसऱ्या तोड्याला सार साधारणतः शेवटपर्यंत किती जाळी निघायला पाहिजे, काय आयडिया?
एकरी? अं, तसं साधारणतः एकरी मस्त हजार बाराशे जाळी जायला पाहिजे बासष्ट बेचाळीसची, पण एवढी जाणार नाही.
एकरी नाही जाणार. आणि आता सध्या जे आहे अं, आणण्याचं भाडं, तोडण्याचं भाडं हे करता सध्या तुम्ही खुश आहे का बा ते सगळं जाऊन?
साधारणतः आता ही परिस्थिती राहिली तर काही दोन पाच रुपये मिळतील, नाही तर मग अवघड आहे.
अशी परिस्थिती राहिली तर काय आयडिया काय मार्केटमध्ये तुम्ही आता आजूबाजूला तुमची किती लागवड आहे तिकडे साईडला तुमच्या?
आमच्या परिसरात भरपूर लागवडी आहे, परंतु पावसामुळं नाशिक पट्ट्यामध्ये आणि जुन्नरमध्ये बऱ्यापैकी नुकसान झालं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
म्हणणे हा.
त्यामुळे साधारणतः परिस्थिती पाचशे सहाशे रुपयाची राहिली तर बरं होईल शेतकऱ्यांना.
आता तुम्ही म्हणजे मार्केटमध्ये माल देता व्यापारी बंधूंना,
तसं परवडत नाही पाचशे सहाशे मध्ये, पण बरं आहे चला.
व्याप व्यापारी बंधू तुमची चर्चा होत असेल ना बुवा, आता सध्या मार्केट कसं टिकून राहील, काय होईल,
त्यांचं म्हणणं आहे साधारणतः पाचशे सहाशेची रेंज राहायला पाहिजे,
हे किती दिवस राहील असं काय आयडिया त्यांची?
एक महिनाभर तरी टिकायला पाहिजे.
एक एक महिना होतो म्हणजे शेतकरी एक महिनाभर पैसे कमवायचा चान्स आहे हो.
हा, पैसे कमवायचं काय त्याच्यामध्ये, त्याच्यात निम्म सुद्धा नाही राहत, कारण औषध उपचार भरपूर आहे, आजार
सगळ्यांचे नाही होणार.
हां हां हां
पण त्या पद्धतीचे, पाऊस वेळेवर झाल्यामुळं थोडं नुकसान आहे.
हा पण मधली जी परिस्थिती, आता एक महिन्यापूर्वीची परिस्थिती आपण पाहिली होती, फारच
नाही, साधारणतः मग ती तशी पाहिलं तर डिसेंबर पासून परिस्थिती डाऊनच आहे.
डाऊनच आहे. नाही नाही मधल्या काळात मधल्या काळात शंभर एकशे वीस तीस दीडशे असे ज्यावेळेस विकत होते, पण त्याच्या तुलनेत आता तरी
टमाट्याचा शेतकरी पूर्णपणे कोलमडलाय, नाही पूर्णपणे बेजार झाला शेतकरी. नाही, त्याच्या तुलनेत आहे, पण त्याच्या तुलनेत आता खर्च जादा आहे, त्यावेळेस खर्च कमी असतो.
खर्च जादा आहे. हा हा म्हणजे पावसाच्या काही रोगराईमुळं
पावसाळी सीजनला टोमॅटोला खर्च भरपूर असतो.
आणि
त्याच्यात मजुरी साडेतीनशे रुपये लेबर मजुरी चालू आहे.
लेबर चालली. त्याचबरोबर आता
वीस रुपये पंचवीस रुपये कॅरेट तोडायचे घेतात, वाहतूक तीस रुपये, म्हणजे साधारणतः सत्तर ऐंशी रुपये तर खर्च येतो कॅरेट मागे.
तोडायला घेतात आणि तीस रुपये खर्च येतो. बरोबर आहे. नाही नाही आता असं आहे, मधी मधी जे बाजार कमी झालते त्या तुलनेत तरी बरे आहे भाऊ असं आता बरं आहे भाऊ.
त्या तुलनेत बरं आहे.
आता सध्या कमसे खर्च तरी खर्च नाही, थोडेफार पदार्थ हां हां
हा खर्च निघल ह्या ह्या रेंजमध्ये खर्च निघल, परंतु जर अजून दोन तीनशे रुपये जर वाढले, सातशे आठशे रुपये मार्केट झालं तर दोन पाच रुपये मिळतील शेतकऱ्याला.
मिळतील तेव्हाच कुठेतरी पैसे सांगतील. बरोबर आहे. आता सध्या नेमकी कोणत्या म्हणजे तिसऱ्या तोड्याला आहे तुमचं आता, याच्यानंतर आजूबाजूला काही लागवडी का आणखी?
आमचं तिसरं तोड्याला आता नवीन लागवडी नाही, पण पाठ याच्या पाठोपाठ पाठोपाठ भरपूर लागवडी.
भरपूर लागवडी असं आहे का? ठीक आहे, धन्यवाद. आत्ताच आपण शेतकरी बंधूंशी चर्चा केल्यानंतर आज संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटोची परिस्थिती काय आहे ते आज आपल्याला समजलेली आहे. एक नंबर माल काय विकला गेला, मीडियम माल काय विकला गेला, तर गोल्टी माल म्हणजेच तीन नंबर माल काय विकला गेला आहे आज या शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आर्यमान, त्याचबरोबर साऊ, त्याचबरोबर बासष्ट बेचाळीस ह्या व्हरायटींची सध्या काय परिस्थिती आहे, सध्या शेतात टोमॅटोची परिस्थिती काय आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर सध्या मालात कशा पद्धतीने हे खर्च येतो आहे टोमॅटोला हेही पण त्यांनी सांगितलेलं आहे. तोडणीपासून तर वाहतुकीपर्यंत हेही त्यांनी आज सांगितलेलं आहे. तर आणखी आपल्याला काही माहिती मिळते का आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओ थांबून राहा जेणेकरून आपल्याला आणखी माहिती मिळते ते पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार सर,
नमस्कार.
काय आज मार्केटची परिस्थिती काय?
आज मार्केटला आर्यमानला बाजार होती सहाशे साडेसहाशे रुपयेपर्यंत, शावला होती सहाशेपर्यंत.
आता कोणती व्हरायटी जास्त येते मार्केटमध्ये?
आता बासष्ट बेचाळीस आर्यमान शाहू.
बासष्ट बेचाळीस आणि आर्यमानमध्ये काय फरक पडतोय का?
बासष्ट बेचाळीस हे थोडा लूज पडतो, आर्यमान कडक राहतो.
हम्म. कडक राहतो. बाजारभावामध्ये किती फरक पडतो?
बाजारभावामध्ये आर्यमान सहाशे साडे दोनशे रुपये अडीचशे रुपये फरक राहतो बाजार.
मध्ये एवढा फरक पडतोय.
हा,
क्वालिटी माल काय विकला आज?
आज गोल्टी माल दोनशे रुपयेपर्यंत.
सध्या मार्केट बाहेरची परिस्थिती कशी?
बाहेरची परिस्थिती चांगली, पावसामुळे पाऊस पडू राहिली ना आता, ते पण बँगलोरचे माल कमी होऊ राहिले, त्याच्यामुळे आपल्या मालाला पण डिमांड आला आता.
कुठून कुठून माल येतो आता?
आता संगमनेरला आपले ते पारनेरवरून वाडी चालू झालेली आहे, हे अं, दुडी दापूरचे.
जोडीदापूरचे, धुलवड वगैरे, पारनेर तालुक्यातले
हा, दुर्वडा पण चालू आहे आता. पारनेर चालू का ते आता माल संपत आले.
संपत आले.
हा, त्यांचे माल आता जुने झाले, वाडी चालू झाली ना आता.
वाडी म्हणजे कोणती वाडी?
वाडी आपल्या इकडे सांगायचं साकूर पट्टा आहे ना.
हा, म्हणजे वाड्या, साकूरच्या वाड्या.
हा हा, साकूर.
नारायणगावचे काही माल येतात का इकडं?
नारायणगावच्या माल येते.
नाही येत काय? ठीक आहे. आता सध्या शेतकऱ्यांच्या तोंडून काय आयडिया आहे का बा, किती लागवडी आहे सध्याच्या लागवडी, पावसाळी व्हरायटींच्या किती लागवडी, काय असं आयडिया?
आहे आडिया, कोणी लावलेले दोन एकर तीन एकर असे लावले.
हां हां हां. सध्या चालू परिस्थितीमध्ये किती आणि आता लागवडी, नवीन लागवडी किती आहे, काय आयडिया?
नवीन लागवड आता टप्प्याटप्प्याने माल येणार ना आपल्याकडे. या वर्षी वाडी पण थोडी लवकर चालू झाली ना, एक महिना लवकर चालू झाली वाडी.
माल येणार. हं, हं. आता ही मार्केटची परिस्थिती साधारणतः किती दिवस राहील अशी?
आज हे आता हे पाऊस चालल्यामुळे मार्केटची परिस्थिती वाढणारच.
वाढणारची.
हा, मग प- बाहेरचे माल आता संपत आले ना, आपल्या मालाला डिमांड आहे.
हं, हं, हं. माला डिमांड आहे. आता सध्या शेतकऱ्यांना म्हणजे आणि अं, शेतकऱ्यांना जर पैसे मिळाले तर व्यापारी बंधूला पण पैसे मिळतात, असं काय आयडिया?
हा, वेस शेतकऱ्यांना पैसे मिळाले, व्यापारीला पण भेटते. व्यापारीला दोन पैसे भेटले, शेतकऱ्यांना पण भेटते असे.
म्हणजे दोन्ही आनंदित राहतात.
हा, दोन आहे.
सध्याची परिस्थिती थोडी चांगली आहे बुवा.
चांगली. हा, चांगली.
आता ही साधारणतः किती दिवस राहील परिस्थिती, असं काय आयडिया?
आता हे चालणार महिना दीड महिना चालणार आहे.
आता जे टोमॅटो येतात मार्केटमध्ये, आता तुम्ही ज्यावेळेस माल घ्यायला जातात त्यावेळेस अं, टोमॅटोची क्वालिटी कशी आहे आता सध्या?
क्वालिटी चांगली, नवीन माल आहे.
हां
पण अं, जास्त पाऊस पडू राहिला ना आता एक दोन दिवसापासून, थोडे स्क्रॅच राहिले मालावर.
हां हां. स्क्रॅच, काळे डाग,
हा, थोडे काळे डाग येऊ राहिले नाही.
काय लूज वगैरे पडणे?
लूज बासष्ट बेचाळीस लूज पडतो त्याच्यावर. हा, बासष्ट.
बासष्ट बेचाळीस लूज पडून राहिले. सध्या काय आहे साधारणतः क्या- आवक वाढलेली वाटते का कमी वाटते सध्या?
आवक तर आता पावसामुळे थोडी कमीच आहे.
कमीच आहे.
हा.
अं, म्हणजे आता शेतकरी जो माल आणून राहिलाय त्याची ग्रेडिंग व्यवस्थित करून आणतोय का कसं करतोय, तुम्हाला काय असं?
गिलिटिंग शेतकऱ्यांनी थोडे
कारण काय झालंय, आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ असा टाकला होता, व्यापारी बंधूकडून आपण अशी आयडिया घेतली होती का बा शेतकरी माल कसा आणला पाहिजे, ते ग्रेडिंग करून आणला पाहिजे का कसं?
थोडा गिलिटिंग करून आणला पाहिजे, कारण आता तीस रुपये पस्तीस रुपये किलो जागेवरच घेऊन राहिले व्यापारी.
हा, ते तो विषय झाला. हा नाही, तेच तोच विषय झाला, ग्रेडिंग केलं गेलं. ग्रेडिंग आता तो त्यावेळेस सांगितलं व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं ग्रेडिंग करून आणा, व्यापारी बंधूंनी सांगितलं होतं. तर आता ती ग्रेडिंग होऊन येते का सध्या मार्केटमध्ये?
हा, आता थोडी हा ये हा, बदल झाला.
येते बुवा, म्हणजे बदल झालेला आहे बुवा. म्हणजे सांगण्यात तात्पर्य काय बुवा, ते ग्रेडिंग करून आणतात का थोडाफार बदल झालेला आहे का? म्हणजे बदल झालेला आहे बुवा. म्हणजे शेतकरी आता शंभर टक्के थोडे ग्रेडिंग करून आणतात आणि नजर चुकीने येणे त्याने येणं जाणं ते चालूच राहणं आहे.
हा, थोडा हा हा, ते चालूच आहे.
कारण अं, शंभर टक्के काय प्रत्येकाला ती आयडिया कमी जास्त होतच राहतो. तर साधारणतः म्हणजे आता मार्केट म्हणजे व्यापारामध्ये थोडा आनंद आहे बुवा, सगळे व्याप हा, दोघांमध्ये आनंद आहे.
हा, शेतकऱ्याला मध्ये आनंद आहे, व्यापारीमध्ये पण आनंद आहे. दोघांना.
म्हणजे आता थोडेफार तुम्ही खुश आहातच. म्हणजे माल तगडा विकला तर तगडे पैसे मिळतात.
चांगले पैसे, शेतकऱ्यांना पण चांगले पैसे.
ठीक आहे, धन्यवाद. हां, धन्यवाद धन्यवाद. तर आत्ताच व्यापारी बंधूंशी चर्चा केल्यानंतर आपल्याला आज कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे एक नंबर टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला, तर दोन नंबरला काय मिळाला, तर तीन नंबरला काय मिळाला, तर आपल्याला व्यापारी बंधूंनी अ, सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आर्यमान, अथर्व, बासष्ट बेचाळीस या व्हरायट्यांची सध्या परिस्थिती काय आहे, सध्या शेतकरी यांच्यामध्ये व्यापारी बंधूमध्ये कसे आनंदाचं वातावरण तयार झाले हे आज व्यापारी बंधूंनी सांगितलेलं आहे. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.